यानंतर बघूयात एक Breaking News येते. अचानक तब्येत खालावल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. उष्णतेचा त्रास झाल्यानं जरांगे पाटील यांच्यावर उपचार सुरू करण्यात आल्याचं कळत आहे. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. तब्येत खालावल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. उष्णतेचा त्रास झाल्यानं जरांगे पाटील यांच्यावर उपचार सुरू करण्यात आल्याचं कळत आहे. ही दृश्य आपण बघतोय गॅलेक्सी रुग्णालयातली ही दृश्य आहेत. गॅलेक्सी रुग्णालयामध्ये संभाजीनगरच्या जरांगे पाटील यांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना उष्णतेचा त्रास जाणवायला लागला आणि त्यामुळे त्यांची तब्येत खालावली आणि त्यामुळेच त्यांना आज सकाळी ते धाराशिवच्या दौऱ्यावर होते. त्यांचे राज्यभरातले दौरे सुरूच आहेत आणि धाराशिवमध्ये आपल्याला माहीत आहे की मागच्या काही दिवसांपासून उष्णतेची तीव्रता मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचाच त्रास आता जरांगे पाटील यांना सुद्धा झालेला आहे.